सुंदरनगर येथे घाणीचे साम्राज्य आणि रोड नसल्याने नागरिक आक्रमक. नगरसेवक फक्त मत मागण्यापुरतेच आमच्याकडे येतात, नागरिकांचा आरोप. आज दिनांक चार मे रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील सुंदरनगर येथे घाणीचे साम्राज्य पसरलेले असून रोड नसल्याने नागरिक त्रस्त झालेले आहे. नगरसेवक मत मागण्यापुरते येत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. चंदनझिरा आणि सुंदरनगर भागात रस्ते झाले असून सुंदरनगर येथील एका गल्लीत रस्ता न झाल्याने नागरिक आक्रमक झालेले आहे. सुंदरनगर भागातील एका गल्लीत रस्ता करून द्या अशी मागणी नागरिकांनी महानगरपालिकेकडे आणि नगरसेवकाकडे केलेली आहे.
आपली काय समस्या आहे?
आपली समस्या अशी आहे की इथं रोड नाही आहे, नाल्या तर झाल्यात, ते बी भांडणं करून नाल्या केल्या आम्ही. यांची तीन वेळा स्टेटमेंट काढून खाल्लेली आहे. याची काय समस्या लावायची? लोक लोक परेशानी तिथं.
रोडच नाही तर
नगरसेवकनं किंवा महानगरपालिका काही ल-
काही त्याचे काही सु त्याचा सुविचार काहीच नाही आहे.
येते फक्त मोजमाप नाही घेऊन जाते.
म्हणजे
शंभर वर्ष येऊन मोजमाप करून गेले.
म्हणजे तुम्हाला महानगरपालिका किंवा न- नगरसेवकनं वारस होतो माझं म्हणणं आहे का?
नगरसेवक येतो, सांगतो की बाबा आम्ही आठ दिवसाला पंधरा दिवसाला तुमची समस्या मिटवून देतो. ते काही विचार त्याचा नाही आहे.
आम्हाला निवडून द्या म्हणते.
आले की बस हातजोडी देते, आमच्याकडे लक्ष करा आणि आमच्याकडे ध्यान द्या.
काय नाव आपलं?
युसुफ पठाण, समाजसेवक.
अहो सरांना समस्या अशी आहे की हे रोड व्हायच्या अगोदर आमच्या रोडाच्या मोजमापण्या झाल्या होत्या. आज पंचवीस वर्ष ते तीस वर्ष व्हावं लागले आम्ही व्यवस्थित राहतो.
शंभर वेळेस
आमची लय समस्या बेकार आहे. आमच्या गल्लीला जाता येता सुद्धा नाहीये, असं इतका बेकार रोड आहे आमच्यावाला. आतापर्यंत या नाल्या झाल्या म्हणून आमच्या पाण्याची जरा प्रॉब्लेम मिटलेला आहे नालीच्या, नाहीतर आतापर्यंत आमच्या गल्लीला कोणीच बघत नाही. सरपंच हो, नगरसेवक हो, आमदार हो, कोणी हो, कोणीच इकडे येऊन बघत नाहीये. मतापुरते येते फक्त आमच्याकडं.
काय नाव अशी आपलं? नाव काय आपलं?
केसरबाई भालेराव.
तुमच्या समस्या काय आहे?
आमचा समस्या आहे की रो आमच्या इथं रो रोड आमचा रोड रोड आहे ना, इथं झाडू झाडू मारतो ना, कचऱ्याची गाडी येत नाही. आमच्या गल्लीमध्ये रोज भांडणं होतात, मारा मारा होऊ शकतात. आणि त्याच्यानंतर आम्हाला पंधरा दिवस पाणी सोडत नाही. सोडलं बी तर पन्नास वेळेस त्या माणसाला फोन करायला लागतो की आम्हाला पाणी नाही, घंटा गाडी वीस दिवसाला एकदा येते. आम्ही काय करा, पाणी नाही, आम्ही एक रुपया हंड्यान पाणी भरतो. हा
रोड नाहीये.
काय नगरसेवक लक्ष देत नाही का?
आणि रो- रोड नाही, रोड तुमच्या आम्ही रो- नगरसेवकडे इथं गेलो आम्ही, पत्र यांच्याकडं हे जे सं- संघटना संक काय म्हणतात ना ते न- हा नगरपालिकामध्ये तुमच्या इथं रोड येणार आहे, टेन्शन घेऊ नका, पंधरा दिवसाला येणार आहे, वीस दिवसाला येणार आहे, असं करून सहा महिने झाले.
नाही, सहा महिने नाही, वर्ष नाही, वीस वर्ष झाले.
हा या-
अरे पंचवीस वर्ष झाले इथं राहतो तर.
वीस पंचवीस वर्ष झाले.
नाही नाही, आता आता हे आता हे आमदार निवडून आले, आम्ही वट्ट केला, वट्ट द्या वट्ट द्या, हे आता.
हा, इथं रोड नाहीये. परात.
हा, आणि माझं नाव लता गवते, सुंदरनगरमध्ये राहते, एस टी वरच्या मागे.
काय नाव अशी आपलं?